टेकेपार माडगी येथे ग्रामस्तरीय हवामान अनुकूल आराखडा कार्यक्रम पार पडला. भंडारा तालुक्यातील धारगाव जिल्हा परिषद क्षेत्रातील टेकेपार माडगी येथे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत लोकसहभागीय सूक्ष्म नियोजन आराखडा दिनांक 28 एप्रिल ते 2 मे 2025 या कालावधीमध्ये मशालफेरी, शिवारफेरी, गाव बैठक मौजा टेकेपार येथे आयोजित करण्यात आले आहे. त्याची सुरुवात गाव बैठक घेऊन मशाल फेरीने करण्यात आली. यावेळी सरपंचा स्मिता चवडे, उपसरपंच इरफान पटेल, माजी जिल्हा परिषद सदस्य नीलकंठ कायते, माजी सरपंच गणेश चेटुले, कृषी सहाय्यक देवानंद जवंजार, दत्तराज हातेल, समूह सहाय्यक नेहल उरकुडकर, कृषी मित्र वामन शेंडे, विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था अध्यक्ष शिशुपाल चेटुले, माजी पोलीस पाटील महादेव चेटुले, सिपाही ग्रामपंचायत सिपाही शरद कायते, उत्तम सिडामे, धनराज कायते, इस्तारी कहालकर, ग्राम कृषी विकास समिती सदस्य यशवंत लांडगे, नरहरी चेटुले, मुन्ना चेटुले, CRP Savitri Kayte, कृषी सखी प्रिया रामटेके, आशा कायते, गावातील शेतकरी, शेतमजूर आणि नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी कृषी सहाय्यक देवानंद जवंजार यांचे ग्रामस्थांना मार्गदर्शन लाभले. या योजनेमधून गावातील शेतकरी, महिला बचत गट, शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी गट, भूमिहीन शेतकरी या सर्व घटकांनी जास्तीत जास्त लाभ घेण्याचे आवाहन कृषी सहाय्यक देवानंद जवंजार यांनी केले आहे. कर्तव्यदक्ष कृषी सहाय्यक देवानंद जवंजार यांच्या मार्गदर्शनात टेकेपार माडगी गाव कृषी उत्पादनात प्रगतीपथावर असून शेतकऱ्यांची शेतीकडे ओढ निर्माण झाली आहे. सरकारचे येणारे सर्वच कार्यक्रम ते यशस्वीरित्या राबवत असतात. अशा कार्यक्रमांमुळे शेतकरी जागरूक होत असतात, असे यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य नीलकंठ कायते यांनी सांगितले.